भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संविधान वाचण्याचा संकल्प करण्याचं आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड यांनी केलं आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चोवीस एप्रिल एकोणीसशे सदोतीस रोजी वळसंग गावातील दलित वस्तीला भेट देऊन येथील दलितांसाठीच्या ऐतिहासिक विहिरीचं लोकार्पण करून विहीर दलितांसाठी खुली केली होती. या ऐतिहासिक घटनेच्या वारशाची जपणूक करीत आज ही वळसंग गावात चोवीस एप्रिल रोजीच डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट संजय गायकवाड यांनी बोलताना डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या राज्यघटनेच्या माध्यमातून देशाला मजबूत लोकशाही दिली, परंतु आज त्याच लोकशाहीला धोका निर्माण झाला असून देशात जर लोकशाही टिकवायची असेल तर या महापरिनिर्वाण दिनी आपण संविधान वाचविण्याचा संकल्प करण्याची गरज असल्याचं संजय गायकवाड यांनी सांगितलं.
देखील आज देशामध्ये जी परिस्थिती आहे, राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्या घटनेवरती देश चालतोय, परंतु ती राजघटना छेडाछेड करण्याचा जो प्रयत्न या देशामध्ये चालू आहे तो अत्यंत निंदनीय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कष्टाने ही घटना लिहिली. या देशातील सर्वसामान्य दलित पडी पीडित आणि जे रंजले गांजले या सर्वांना न्याय देण्याचं काम या घटनेमध्ये केलं असल्यामुळे ती घटना ही सर्वश्रेष्ठ घटना आहे. ती घटना अबाधित ठेवण्यासाठी म्हणून चळवळीमध्ये काम करणाऱ्या माझ्या सर्व दलित तरुणांना एक आव्हान आहे की आपण सर्वांनी मिळून ही घटना सुरक्षित कशी राहील याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. या निमित्तानं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस या ठिकाणी वंदन करतो आणि त्यांना मी या ठिकाणी नमन करतो.
तर यावेळी पुढे बोलताना वळसंग गावाने आजही सामाजिक एकतेची परंपरा जपली असून गावातील विविध जाती, धर्म आणि समाजातील भीम अनुयायांच्या वतीने बाबासाहेबांना मानवंदना दिली जात असल्याचं संजय गायकवाड यांनी सांगितलं.
सर्व जातीतील धर्मातील प्रमुख व्यक्तिगण येऊन भीमनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी वंदन केले. सर्वांच्या समक्ष सामा सामुदायिक वंदना या ठिकाणी झाली. सालाबादाप्रमाणे आमचं गाव हे ऐतिहासिक गाव असल्यामुळे सहा डिसेंबर आणि चौदा एप्रिल या दिवशी संपूर्ण गाव भीमनगरमध्ये या ठिकाणी येत आहे. जसं दिवाळी दसरा आपण साजरा करतो तसा जयंतीच्या उत्सवालाही लोक येतात आणि ज्या वेळेला सहा डिसेंबरचा कार्यक्रम आम्ही घेतो त्यावेळेला सकाळी वंदनेला येतात आणि संध्याकाळी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या विहिरीला भेट दिली त्या विहिरीवरती आम्ही द्वीप प्रज्वलन करतो आणि ते प्रमुख सरपंचांच्या हस्ते करत असल्यामुळे संध्याकाळी ही गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी या भीमनगरला येतात. हा ऐतिहासिक ठेवा गेली सत्तर वर्ष आम्ही या ठिकाणी जपतो.
तर यावेळी वळसंगावचे सरपंच जगदीश अंटद यांनी बोलताना त्यांचे आजोबा आणि स्वातंत्र्य सैनिक गुरसिद्धप्पा अटंद यांनी वळसंग गावात भीम जयंती उत्सवाला सुरुवात केल्याचं सांगितलं.
वळसंगाव हे असं आहे, इथे बाबासाहेब स्वतः येऊन इथं विहिरीला अस्पृश्यता निवारण होतं त्यावेळेला त्यावेळेला विहिरीला शिवून सगळ्यांना पाणी देऊन त्यांनी अस्पृश्यता निवारण केलेले आहे. त्यावेळेला माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. त्यावेळेला तेव्हापासून चोवीस एप्रिलला आमचे आजोबा स्वतः डोक्यावर बाबासाहेबांचं फोटो ठेवून पहिली जयंती साज साजरी करायला सुरुवात केली. तेव्हापासून आज तागायत चोवीस एप्रिलला बाबासाहेबांचं गावात जे मिरवणूक निघतं आहे ते आमच्या बैलगाडीनेच आणि आमचे आम्ही स्वतः येऊन फोटो पूजा करून आणि त्याने सगळे बांधव आम्हाला बोलावले येतात. आम्ही फोटो पूजा करून गावात मिरवणूक करीत असतो. आजपर्यंत अजून तरी चालू आहे. हे माझं तिसरं पिढी आहे. आमचे वडील पण असताना झालेलं आहे. आता मी तर स्वतः सरपंच या नात्याने बोलतो. अजून बी हे प्रथा चालू आहे आणि असंच पुढं चालू राहू दे एवढंच व्यक्त करतो.
यावेळी वळसंग गावातील भीमनगर आणि वळसंग ग्रामपंचायत येथे भीम बांधव आणि समस्त वळसंगवासियांच्या वतीने सामूहिक बौद्ध वंदना करण्यात आली. याप्रसंगी वळसंग गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध विकास सोसायटीचे सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.